नमस्कार, दृष्टिकोनमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रप्रेम, पाकिस्तान, संरक्षण या अशा मुद्द्यांच्या बरोबरीनं किंवा याच्यापेक्षा जास्त आपल्या सत्ताधाऱ्यांचा एक आवडता विषय असतो तो म्हणजे स्वदेशी. स्वदेशीची कास धरा, स्वदेशीचा आग्रह धरा आणि देशाला जे जे काही गरजेचं आहे ते या देशातच तयार व्हायला हवं अशा स्वरूपाची एकंदर धारणा आपल्या सत्ताधाऱ्यांकडून व्यक्त होत असते. आता स्वयंपूर्ण असावं असं वाटणं याच्यामध्ये काही गैर नाही आहे, पण ते स्वयंपूर्ण होण्यासाठी, असण्यासाठी जी काही किंमत मोजावी लागते त्यापेक्षा बऱ्याचदा असं असू शकतं की ती गोष्ट अन्यत्र जिथे कुठे उपलब्ध आहे, स्वस्तात उपलब्ध आहे, ती आपल्यासाठी विकत घेणं हे सोयीचं असू शकतं. म्हणजे एखाद्याने समजा रोज पालेभाज्याच मी खायच्या ठरवल्या, ह्याच्यासाठी त्यांनी स्वतःच घरात पालेभाज्याची शेती करणं हे तितकं अव्यवहारिक असू शकेल. त्यामुळे जागतिकीकरण जेव्हा झालं, जागतिकीकरणाचा जेव्हा प्रसार झाला, त्यामध्ये हाच विचार होता की जे जिथे स्वस्तात उपलब्ध आहे त्याला अन्यत्र बाजारपेठ मिळावी आणि ज्यांना पैसा देऊन सेवा विकत घेणं शक्य आहे त्यांनी सेवा पुरवणारे जे कोणी आहेत त्यांच्याकडून त्या सेवा घ्याव्यात. म्हणजे अमेरिकेमधल्या अनेक कंपन्यांचे पगार किंवा सरकारी यंत्रणांचे किंवा रेल्वे खात्यामधले उदाहरणार्थ हे भारतातल्या संगणक कंपन्यांकडनं हाताळले जातात, त्याला बॅक ऑफिस म्हणतात. त्याच्यातनंच BPO, business process आउटसोर्सिंगसारख्या संकल्पना जन्माला आल्या. कारण का की तिथे एक माणूस नेमण्यापेक्षा तेच काम भारतामधल्या अभियंत्यांकडून स्वस्तामध्ये कमी पैशामध्ये करून घेता येतं. मग तो माणूस अन्यत्र जास्त चांगला कामाला लावता येऊ शकतो, त्याची उत्पादकता अन्यत्र जास्त चांगली असू शकते. हा शहाणा विचार आहे, हा याच्यामध्ये एक समंजसपणा असतो. पण अमेरिकेच्या अध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प आले आणि त्यांनी सगळ्याची ही व्यवस्थाच बदलली, सगळं काही अमेरिकेत तयार व्हायला हवं. आता टॉवेल आणि शर्टमध्ये अमेरिकन उत्पादन व्यवस्थेने वेळ घालवावा का, हा शहाणपणाचा प्रश्न. पण एकदा तुम्ही भावनिक अर्थाने अर्थकारण जेव्हा करू लागता तेव्हा शहाणपणा अर्थातच मागे पडतो. त्याच्यातनंच मेक अमेरिका ग्रेट अगेन ही अशी एक संकल्पना जन्माला आली आणि मग त्या संकल्पनेमुळे ज्या देशांवरती कर लावले गेले त्याच्यामध्ये आपणही एक आहोत. मग ते कमीत कमी लागावेत म्हणून आपले पंतप्रधान फेब्रुवारी महिन्यामध्ये अगदी जगातले दुसरे नेते असे होते की जे तिथे जाऊन ट्रम्प यांच्या दरबारात जाऊन त्यांनी अमेरिकेकडून वाटाघाटी ना सुरुवात केली, अनेक उत्पादनं आम्ही तुमची घेऊ असं सांगितलं. हेतू हा की अमेरिकेचा हा जो काही एक दांडपट्टा 25% कराचा, आयात कराचा आपल्यावरती चाललेला आहे त्याची झळ कमी लागावी, पण तसं काही झालं नाही. आणि त्याच वेळेला म्हणजे फेब्रुवारी महिन्यात अमेरिकेच्या मागाला भारताच्या मिगाची सहाय्य, मिगाची मदत मिळेल अशी घोषणा आपल्या पंतप्रधानांनी केली. म्हणजे मेक इंडिया ग्रेट अगेन, म्हणजे ते म्हणतायत मेक अमेरिका ग्रेट अगेन, आपण म्हणलं मेक इंडिया ग्रेट अगेन. म्हणजे मागाला मिगाची साथ मिळाल्यानंतर मेगा काहीतरी अर्थव्यवस्थेचा आकार होऊ शकेल अशा स्वरूपाच्या छान मेगा मिगा असे शब्दांचे खेळ झाले. पण त्याच्यातनं अलीकडे पुन्हा एकदा हा 25% रेट आपल्या अंगावरती आल्यापासनं स्वदेशीची भाषा होऊ लागलेली आहे. ही आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे चुकीची आहे. कारण याचं कारण असं की काही गोष्टी तुम्ही नाही बनवू शकत आणि एका रात्रीत स्वदेशी नाही होऊ शकत. स्वदेशी होण्यासाठी एक पुढच्या 25 वर्षाचा कार्यकाल डोळ्यासमोर ठेवून कार्यक्रम राबवावा लागतो. याचं उत्तम उदाहरण दक्षिण कोरिया आणि चीन यांचं देता येऊ शकेल. चीन स्वतःची विमानं, प्रवासी विमानं स्वतः बनवतो, म्हणजे त्यांना बोईंगची ना गरज लागते ना एअरबसची गरज आहे. चीन स्वतःची विमानं स्वतः बनवतो. अमेरिकेच्या तोडीस तोड कृत्रिम बुद्धिमत्तेच्या प्रांगणात तो उतरलेला आहे. तितक्या ताकदीच्या त्यांच्या सॉफ्टवेअर त्यांनी यंत्रणा विकसित केलेल्या आहेत, तितक्या तगड्या कंपन्या निर्माण केलेल्या आहेत. हे एका रात्रीत होत नाही. आणि त्यावेळेला जेव्हा आपण स्वदेशीची म्हणून हाक देतो त्यावेळेला हे आपल्याला तो पुढचा किती काळात हे सगळं साध्य करायचं आहे याचा काही कार्यक्रम आहे का, हा विचार सरकारच्या समोर आपल्याला आहे का हा प्रश्न पडतो आणि याचं उत्तर नाही असं द्यावं लागतं. तुम्ही गेल्या काही वर्षातले आपले सरकारने योजनेले घेतलेले कार्यक्रम बघा. PLI, product linked incentive जी स्कीम आहे, ती स्कीम काय आहे की उत्पादन आधारित अनुदान कंपन्यांना द्यायचं, तर बाहेरच्या कंपन्यांनी इथे येऊन उत्पादन वाढवावं आणि निर्यात करावे. म्हणजे आपण त्यांना भारतात उत्पादन, स्वस्त उत्पादन सहाय्य देणार. म्हणजे जसं चीनमध्ये एकेकाळी ACZs तयार झाले, पण ते एक प्रारूप तिथेच यशस्वी झालं, जगात कुठेही यशस्वी झालं नाही. आपल्याकडच्या ACZचे नंतर गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये, कॉलन्यांमध्ये रूपांतर व्हायला लागलं. त्यामुळे ही जी निर्यातभिमुख बाजारपेठेची आपली गरज आहे ती आपण लक्षात घ्यायला हवी. आपण आज मुळात आपली जगाच्या बाजारपेठेत निर्यात फारच कमी आहे, पण जी काही आहे ती महत्त्वाची आहे. सॉफ्टवेअर निर्यात करतो, चहा निर्यात करतो आपण, वेगवेगळ्या म्हणजे मोटारीचे जे सांधे साचे असतात ज्याला फोर्जिंग म्हणतात, त्याच्यामध्ये आपण आघाडीवर आहोत. जगातल्या 3, 4, 5 कंपन्या जर फोर्जिंगमध्ये आघाडीवर असतील आहेत, त्याच्यामधली दुसरी तिसरी कंपनी भारतीय आहे.
त्याच वेळेला जगातली सगळ्यात मोठी चहा कंपनी भारतीय आहे. म्हणजे अनेक देशातले लोक सकाळी उठल्यानंतर चहा पितात, तो भारताच्या कंपनीनी विकलेला किंवा कंपनीनी प्रक्रिया करून बाजारात आणलेला चहा घेतला जातो. अनेक ठिकाणचे कपडे हे भारतीय असतात. आपण कापड उद्योग क्षेत्रामध्ये आघाडीवर आहोत. त्यामुळे हे जर जेव्हा स्वदेशीचा जेव्हा आपण विचार करतो तर त्याचा दुसरा म्हणजे त्याची दुसरी बाजू पण अशी लक्षात घ्यायला हवी की त्या देशांनी जर स्वदेशीचा तसाच विचार केला तर त्या उत्पादनांवर त्या देशात बंदी येईल. म्हणजे अगदी सध्या सोपं उदाहरण आपल्या स्वदेशीचं जर सांगायचं झालं, त्याचे म्हणजे समजून घेण्याचा जर विषय लक्षात असेल तर दुसऱ्यांच्या बाजारपेठांमध्ये भारतीय उत्पादनं जायला हवीत म्हणून आपण प्रयत्न करणार आणि त्याचवेळी परदेशी उत्पादनं मात्र आपल्या बाजारात येऊ नये यासाठी आपण आग्रह धरणार, असं स्वदेशीचं धोरण असू शकत नाही. म्हणजे जर तुम्हाला निर्यात करायची आहे तर आयातही करू द्यावी लागेल. म्हणूनच हे एकमेकांसाठी ज्याला दरवाजे खुले असणं म्हणतात बाजारपेठेचं, हा विषय यातलं महत्त्वाचा आहे. आणि आपलं स्वदेशीचं धोरण त्या पार्श्वभूमीवरती थोडंसं एका बाजूला कललेलं आहे. म्हणजे अगदी साधं घरगुती उदाहरण द्यायचं झालं तर रविवारची दुपार आहे, घरातला जो कोणी नोकरी करणारा पुरुष आणि जी स्त्री आहे त्यांना दुपारी झोप काढायची आहे, आरामाची गरज आहे आणि त्याच वेळेला त्यांच्या मुलाला खेळायचं आहे. अशा वेळेला शेजारच्यांच्या मुलाने आपल्या घरात येऊन आपली झोपमोड करू नये, आपलं पोरगं शेजारच्यांच्या घरात जाऊन त्यांनी झोपमोड त्यांची केली तरी चालेल, हा विचार जितका हास्यास्पद आहे किंवा चुकीचा आहे किंवा अप्रामाणिक आहे, तितकंच हे स्वदेशीचं धोरण त्या पद्धतीनं अप्रामाणिक आहे. कारण ज्या पद्धतीनं आपण आयात बाजारावर उपलब्ध विसंबून आहोत, आयातीवर विसंबून आहोत, अगदी मुंबई मेट्रो असेल, जी मेट्रो नागपुरात सुद्धा काम करणाऱ्या त्या कंपन्या आहेत, दिल्लीमध्ये आहेत, त्या कंपन्यांची यंत्रसामग्री चिनी बनावटीची आहे. जगामध्ये आज ज्याला औषधे निर्माणमध्ये एक घाऊक उत्पादनं सुरुवातीला केले जातात, बल्क रसायनं म्हणजे प्रचंड प्रमाणावर, म्हणजे औषध भले एवढूशा बाटलीमध्ये असेल पण त्याचं रसायन जेव्हा व्यापक पातळीवर केलं जातं त्याच्यामध्ये चीन आघाडीवर आहे. त्या चिनी रसायनावरती आधारित औषधं आपण घेत असतो. आपल्या घरातल्या अनेक छोट्या मोठ्या वस्तू या चिनी बनावटीच्या आहेत, आपल्या वस्तू अशा अन्य बाजारात जात असतात. त्यामुळे जर स्वदेशीचा जर आग्रह धरायचा असेल तर तो हा पूर्णपणे धरायला हवा. मग त्यासाठी आपल्याच बाजारपेठेचा विस्तार करून आपल्याच बाजारपेठेवर आपलं पोट अवलंबून राहील अशी व्यवस्था करायला हवी. ती एका रात्रीत होणारी नाही, त्यासाठी 25-30 वर्षाचा कार्यक्रम हाती घ्यावा लागेल. तसा काहीही कुठलाही कार्यक्रम हाती नसताना अचानक सांगायचं लोकांनी स्वदेशीचा आग्रह धरा, मग हे आपल्याला काय सांगणार, तर घरामध्ये ते गणपतीच्या वेळेला किंवा सणासुदीच्या वेळेला ते चिमण्या माळ मण्यांची माळ असते, त्या देशी बनावटीच्या का त्या ते वापरू नका किंवा आणखी काही छोट्या मोठ्या वस्तू वापरू नका याचा सल्ला देणार. पण त्याच वेळेला आपला देश अधिकृतपणे आपल्या अर्थमंत्री चीनी गुंतवणुकीला भारतामध्ये उत्तेजन देणार, चीनी यंत्रसामुग्रीला भारतामध्ये उत्तेजन देणार, चीनी जी जी काही साधनसामुग्री असते पायाभूत सुविधांच्या निर्मितीमधली, म्हणजे जमिनीखालचा जो बोगदा खणणारा जे यंत्र आहे ज्याला आपण मावळा वगैरे नाव अशी काही दिलेली आहेत, ते यंत्र चिनी बनावटीचं असणार आणि तुम्हा मला मात्र त्या स्वदेशीचा सल्ला देणार, हे होणार नाही. स्वदेशी हा भावनिक विषय नाही, स्वदेशी हा आर्थिक विचार त्याच्यामध्ये असायला हवा आणि तसा तो असतोच. म्हणून स्थानिक मजुरापेक्षा जर कमी खर्चामध्ये परदेशातला किंवा परराज्यातला मजूर येऊन जर काम करत असेल तर आपण त्याला काम देऊ, कारण आपल्याला आपल्या स्वस्ताईची गरज असते. तसंच देशांच्या पातळीवरती होत असतं. देशांतर्गत एखादं उत्पादन करण्यापेक्षा बाहेर जिथे त्याचे मोठ्या प्रमाणावरती उत्पादन आहे, उपलब्धता आहे, ते देशामध्ये येऊ देणं हा शहाणपणाचा मार्ग असतो. त्यामुळे स्वदेशीचा असा दुराग्रह हा आधुनिक काळामध्ये चालणारा नाही. आपली उत्पादनं जर परदेशी बाजारात जावी आणि ती तोडीस तोड त्या दर्जाची असायला हवीत असं जर वाटत असेल आणि तरच ती तिथे विकली जातील, अर्थातच, नाही तर कशाला ते दुसऱ्या देशातले लोक आपली उत्पादनं घेतील. म्हणजे आपली गुणवत्ता का वाढवायची, तर परदेशातल्या नागरिकांना परदेशातल्या बाजारपेठेत त्या उत्पादनांचं स्वागत व्हावं म्हणून. आणि त्याच वेळेला परदेशी उत्पादनं मात्र आपल्या देशात येऊ नयेत असा आग्रह धरायचा हे आर्थिक अप्रामाणिकपणाचं ठरेल. आणि हा संरक्षणाच्यापासनं ते अगदी बँकिंग आणि वित्त क्षेत्रातल्या सेवांपर्यंत हा मुद्दा येतो. त्यामुळे स्वदेशीचा आग्रह धरायचा असेल तर आधी देशांतर्गत बाजारपेठ, क्रयशक्ती आणि उत्पादन क्षमता प्रचंड प्रमाणावरती सक्षम करायला हवी. त्यासाठी दीर्घकालीन गुंतवणुकीची योजना असायला हवी. तसं काही नसताना काहीतरी जगामध्ये होतं आणि एकदम त्याचा राग येऊन किंवा त्याबद्दलची प्रतिक्रिया म्हणून आपण स्वदेशीची घोषणा देतो, स्वदेशीची हाक देतो, हे चालणारं नाही. ही खूप वरवरची घटना आहे. म्हणून आत्ता जी एक ट्रम्प यांनी आपल्यावरती जो एक 25% जो काही आसूड उगारलेला आहे त्याची प्रतिक्रिया म्हणून स्वदेशीची जी काही पुन्हा एकदा मागणी दिली जाते ही अशी अप्रामाणिकपणाची ठरते. आपली उत्पादनं बाहेर जाऊ द्यावीत आणि बाहेरच्यांची आपल्याकडे येऊ देऊ नयेत हे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये चालणारं नाही. त्यामुळे स्वदेशी जर पूर्णपणे पाठपुरावा करायचा असेल तर देशांतर्गत उत्पादन क्षमता आणि देशांतर्गत बाजारावरती अवलंबित्व त्याचं राहील इतकी ताकदीची उत्पादन क्षमता करणं महत्त्वाचा आहे. आज आपल्या जगण्याचे अनेक घटक असे आहेत की ते केवळ आयातीवर अवलंबून आहेत. म्हणजे आपल्यापैकी अनेकांना कदाचित माहितीही नसेल की उदाहरणार्थ उझबेकिस्तानमध्ये दुष्काळ पडल्यानंतर आपल्याला गव्हाच्या टंचाईला सामोरं जावं लागतं. आपण असे एकमेकांच्यावरती अवलंबून असतो आणि असं अवलंबून असण्यामध्ये काहीही वाईट नाही, काहीही गैर नाही. स्वदेशीचा अभिमान असावा, स्वदेशीचा दुराभिमान नको, हा मुद्दा या निमित्तानं लक्षात घ्यायला हवा.